श्री स्वामी समर्थ. मृत्यूची वेळ. मृत्यूची वेळ. जर तुम्हाला कळले की तुम्ही आज संध्याकाळी मरणार आहात, तर तुम्हाला असे वाटते का की तुमच्या दिवसाचे वर्तन तसेच राहील जसे तुम्हाला हे माहीत नसते? तर तुम्ही तुमच्या ग्राहकांचे असेच शोषण कराल का? तुम्ही कालसारखेच वागाल का? काही क्षणापूर्वी जसे तुम्ही पैशावर नियंत्रण ठेवले होते तसेच तुमचेही असेल का? तुमच्या मनात वासना निर्माण होईल का? सुंदर स्त्रिया तुम्हाला आकर्षित करतील का? जाणाऱ्या गाडीने तुम्हाला मोहित केले असेल का? एखाद्याचे घर पाहून तुम्हाला हेवा वाटेल का? तुम्ही अशाच प्रकारे दुकानात जाल का? त्याच श्रीजींच्या चरणाची सेवा? नाही, सगळं बदलेल. जर तुम्हाला कळलं की आज संध्याकाळी मृत्यू येणार आहे, तर तुमच्या जीवनाचा संपूर्ण अर्थ, तुमच्या जीवनाचा संपूर्ण उद्देश, तुमच्या जीवनाची संपूर्ण शैली आणि पद्धत बदलून जाईल. मृत्यूची थोडीशी आठवण देखील तुम्हाला तुम्ही जसे आहात तसे राहू देणार नाही. मृत्यू हे एक अटळ सत्य आहे आणि जर आपण दररोज ते आपल्या शेवटचा दिवस मानून जगलो तर जीवनाचे सार बदलून जाईल. जय श्रीकृष्ण. राधे राधे. खरं आहे, मृत्यूची वेळ माणसाला नक्कीच बदलून टाकेल. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.